नमस्कार मंडळी, तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे होळीचा स्पेशल असा मेकअप लुक. तर सुरुवातीला मी इथं प्लमचं टोनर अप्लाय केलेलं आहे आणि सगळ्या चेहऱ्यावरती स्प्रे करून डॅब डॅब करून ते सगळीकडे लावून घेते. त्यानंतर दुसरी स्टेप म्हणजे बायोटिकचं मॉइश्चरायझर मी सगळ्या चेहऱ्यावरती व्यवस्थितपणे लावून घेते. मॉइश्चरायझर लावणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर मी इथं तिसरी स्टेप म्हणजे मेकअपमध्ये प्रायमर लावून घेते आहे सगळ्या चेहऱ्यावरती. मी जे प्रायमर वापरलं ते आहे इनसाईटचं 3 in 1 primer, जे तुम्हाला प्राईम पण करतं, प्रोटेक्ट पण करतं आणि मॉइश्चरायझरसुद्धा त्याच्यामध्ये अवेलेबल आहे. तुमच्या चेहऱ्याला मॉइश्चर करण्याचं पण काम हे प्रायमर करतं. त्याच्यानंतर इथे मी शुगर पॉपचं कन्सिलर लावते आहे, जिथं जिथं काळे डाग वगैरे आहेत, डोळ्याच्या खाली, अंडर आयवरती, डोळ्याच्या वरती, त्याच्यानंतर जिथे जिथे हायलाईटचे पॉईंट आहेत म्हणजे नोजवरती, फोरहेडवरती. हे जे शुगर पॉपचं कन्सिलर आहे ते फुल कव्हरेज देतो तुम्हाला आणि मी जो शेड वापरला आहे तो आहे 01. कन्सिलर वापरणे खूप महत्त्वाचं आहे, कारण तुमच्या ज्या डोळ्याखालचे डाग वगैरे असतात ते पूर्णपणे झाकले जातात.
मी जे पण प्रोडक्ट वापरते त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे.
त्याच्यानंतर मी घेतलेलं आहे शुगरचंच फाउंडेशन, जे की आहे 07 व्हॅनिला लेट असं याचं नाव आहे आणि हे फाउंडेशन फुल कव्हरेज देतं तुम्हाला, 24 तासासाठी टिकून राहतं असं याच्यावरती लिहिलेलं आहे. आणि माझ्या म्हणजे अनुभवानुसार तर खूप चांगलं आहे, 24 तास टिकून राहतं आणि खूप फुल कव्हरेज देतं तुम्हाला. तर हे फाउंडेशन खूप छान आहे, मला तरी पर्सनली खूप आवडतं. आणि त्याच्यानंतर इथे मी जे ब्युटी ब्लेंडर आहे ते ओलं करून छानपैकी त्याचं पाणी निसरून आणि त्याच्यानंतर हे फाउंडेशन असं डॅब डॅब करूनच लावलेलं आहे. असं जर हाताने लावलं तर ते रफ होऊ शकतं आणि मेकअप तुमचा बिघडू शकतो, त्यामुळे शक्यतो ब्युटी ब्लेंडरचाच वापर करा फाउंडेशन लावताना. आणि ते चांगल्या प्रकारे ओलं करून त्याच्यानंतर त्याचं पाणी काढून मगच ते वापरा. त्यामुळे तुमचं फाउंडेशन जे आहे ते एकदम असं छान प्रकारे तुमच्या चेहऱ्यावर बसून जाईल आणि त्याचा एक असा बेस तयार होईल. आणि हां, महत्त्वाची स्टेप म्हणजे तुम्ही जे फाउंडेशन चेहऱ्यावरती लावता तेच फाउंडेशन तुमच्या नेकवरती सुद्धा अप्लाय करा, कारण जेणेकरून तुमची मान आणि चेहरा वेगळा दिसणार नाही आणि खूप असं मेकअप केला असं वाटणार पण नाही आणि इवन स्किन टोन तुमचं दिसेल. मानेवरती आणि कानावरती त्याचा वापर करा. त्याच्यानंतर इथे मी घेतलेलं आहे मिऑनचं ऑइल कंट्रोल कॉम्पॅक्ट पावडर.
आणि त्याच्यामध्ये जो ब्लेंडर आला आहे त्या ब्लेंडरनेच मी सगळ्या चेहऱ्यावरती ते लावून घेते. आणि याच्यामध्ये याचा जो शेड आहे तो आहे 01 पेरल. आणि हे कॉम्पॅक्ट मी सगळीकडे म्हणजे जिथे जिथे फाउंडेशन लावलेलं आहे तिथं तिथं सगळीकडे व्यवस्थित लावून घेते, मानाला वगैरे आणि कानालासुद्धा मी लावणार आहे. आता कॉम्पॅक्ट सगळीकडे व्यवस्थित लावून झालेले आहे आणि त्याच्यानंतर वळूया आपल्या पुढच्या स्टेपकडे, जे की आहे आयब्रो फिल करणे. आयब्रो पण खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे तुम्हाला वेगळा लुक येतो. तर याच्यामध्ये मी वापरलेली आहे मॅट लुक the bro बारचं आयब्रो किट, ज्याच्यामध्ये 4 म्हणजे 3 शेड येतात आणि एक जे आहे ते आयब्रो जेल येतं. तर आणि याच्यामध्ये एक तुम्हाला ब्रश पण भेटून जातं जे आयब्रो फिल करण्यासाठी वापरलं जातं. इथे मी घेतलेला आहे दुसरावाला शेड. आधी मी सगळीकडे जे आयब्रोवरती जेल लावून घेतले आणि आता हा शेड मी आयब्रोवरती फिल करून घेते. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मी लावते ते. आता एक आयब्रो तर माझा झालेला आहे फिल करून, आता दुसरा पण करते व्यवस्थितपणे. आयब्रो फिल करणं मला खूप आवडतं पर्सनली तरी, कारण आयब्रोमुळे तुमचा मेकअप छान दिसतो आणि तुमचा चेहरा असा उठून दिसतो. आयब्रो खूप महत्त्वाचे आहेत तुमच्या मेकअपमध्ये एक वेगळा लुक आणण्यासाठी म्हणा किंवा मग तुमचा चेहरा छान दिसण्यासाठी आयब्रो फिल करणे खूप महत्त्वाची स्टेप आहे असं मला तरी वाटतंय. तर आता इथे झालेले आहेत आपले आयब्रो फिल करून. त्याच्यानंतर आता वेळ आहे आय मेकअपची. तर त्याच्यासाठी मी इथे घेतलेला आहे आय शॅडो पॅलेट, जे की आहे कलर्स क्वीनचं. याच्यामध्ये तुम्हाला 51 कलरचे आय शॅडो भेटतील आणि हे सगळे ग्लिटरी आय शॅडो आहेत आणि ते तुम्हाला खूप छान प्रकारे आणि खूप मेन म्हणजे खूप पिगमेंटेड आहेत. छान प्रकारे आय मेकअप तुम्ही करू शकता हे वापरून आणि इझिली अवेलेबल पण आहेत ऑनलाईन आणि याची प्राईस पण काही जास्त नाही, 500 रुपयाच्या आतमध्येच हे येऊन जातं. तर तुम्ही इथं बघा की मी मेकअप ब्रशच्या मदतीने आधी लाईट शेड लावून घेते सगळीकडे व्यवस्थित आयवरती. त्याच्यानंतर लाईट शेड लावल्यानंतर इथं मी विचार करते कोणता लावू, तर ती इथं मी घेतलेला आहे पिंक शेड, जो की आहे डार्क पिंक. होळी म्हणलं तर सगळं कलरफुलच आलं, त्यामुळे मी आय मेकअपसुद्धा कलरफुल करते.
आणि त्या मेकअप जे ज्या पॅलेट त्या पॅलेटमध्ये जो ब्रश आलेला आहे त्याच्याच मदतीने मी इथं हा पिंक शेड लावून घेते. कधी कधी काय होतं, ते जे ब्रश आहे त्याने व्यवस्थित ते प्रोडक्ट लागलं जात नाही, त्यामुळे मी कधी कधी आपल्या फिंगरप्रिंटचं मदतीने सुद्धा, फिंगरच्या मदतीने सुद्धा तो शेड म्हणजे आय मेकअप हा करते. कारण आपल्या फिंगरच्या मदतीने असं व्यवस्थित ते प्रोडक्ट जे आहे ते लागलं जातं व्यवस्थितपणे. आणि मी तर माझे जे आईज आहेत ते खूप अजून डार्क करण्याचा प्रयत्न करते. अजूनही मला थोडंसं लाईटच वाटतं आहे. मला आय मेकअप हा डार्क पाहिजे आज, तर मी अजून थोडं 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 असं करून सगळ्या. त्याच्यानंतर आता इथे मी शुगर पॉपचंच आयलायनर लावून घेणार आहे. आय मेकअपमध्ये आयलायनर तर खूपच म्हणजे एकदमच महत्त्वाचं असतं आयला वेगळा लुक देण्यासाठी. आणि लायनर लावण्याचे सुद्धा वेगवेगळे म्हणजे प्रकार आहेत. तुम्ही विंग आयलायनर लावू शकता, सिम्पलमध्ये सुद्धा एक असं सरळ स्ट्रेट लाईनमध्ये पण आयलायनर लावू शकता. आयलायनरचे पण वेगवेगळे प्रकार आहेत, त्याचा मी वेगळा व्हिडिओ बनवेलच. तर आता इथे मी एका डोळ्याला लायनर लावून घेतलेला आहे आणि आता दुसरीकडे पण दुसऱ्या डोळ्यालासुद्धा लावते. एकदा का आयलायनर चुकलं की मग ते खूप डिफिकल्ट होतं की परत मग ते पुसा, परत कन्सिलर लावा, परत पावडर लावा, त्याच्यानंतर परत आयलायनर लावा. त्यामुळे आयलायनर हे खूपच म्हणजे व्यवस्थितच लावावं लागतं. तुम्ही बघा की कशा प्रकारे मी आज काही विंग आयलायनर वगैरे लावणार नाही आहे. सिम्पलच असं म्हणजे एक असं नाही का लाईनमध्ये असं व्यवस्थित लावून घेणार आहे. तर आता लावते आहे मी इथे, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे लावते आहे. तर आयलायनर लावल्यानंतर आता वेळ आहे कॉन्टोरिंगची. तर इथं मी घेतलेलं आहे स्विस ब्युटीचं 3 in 1 palette, ज्याच्यामध्ये आहे कॉन्टोरिंग, कॉन्टोर, ब्लश आणि हायलायटर. तर इथं मी ब्रशच्या मदतीने कॉन्टोरिंग करते. कॉन्टोरिंग करताना तुमच्या कानापासून ते तुमच्या ओठापर्यंत म्हणजे अशी स्ट्रेट लाईनमध्ये तुम्ही कॉन्टोरिंग करा. आणि कॉन्टोरिंग करताना मेकअप ब्रशचा, कॉन्टोर ब्रशचाच वापर करा. तुम्ही बघू शकता इथं मी कशा प्रकारे कॉन्टोरिंग करते. कॉन्टोरिंग इथं गालावरती, त्याच्यानंतर खाली तुमच्या चेहऱ्याच्या एकदम मानाच्या थोडंसं वरती कॉन्टोरिंग केली जाते. त्याच्यानंतर फोरहेडवरती आणि नोजला शेप देण्यासाठी कॉन्टोरिंग केली जाते. तर बघा आता मी नोजला शेप देते.
व मेकअप ब्रशमध्ये तुम्हाला वेगवेगळे ब्रशेससुद्धा मिळून जातील. कॉन्टोरिंगसाठी वेगळा, नोजला शेप देण्यासाठी वेगळा, हायलायटरसाठी वेगळा, त्याच्यानंतर ब्लश लावण्यासाठी वेगळा. आणि मी इथं जे पॅलेट यूज केलेलं आहे ते स्विस ब्युटीचं आहे, 3 in 1 आणि खूप छान आहे आणि याची प्राईस पण काही जास्त नाही आहे, त्यामुळे हे पॅलेट मला तर खूप आवडतं. तर इथं बघा मी कसं फोरहेडवरती वगैरे सगळीकडे कॉन्टोरिंग करून घेते आहे. त्याच्यानंतर आता माझी कॉन्टोरिंग झाली, आता मी ब्लश वापरते. तर ब्लशसाठी मी त्याच पॅलेटमधला जो शेड आहे पिंक टाईपमध्ये, तर तोच वापरते. बघू शकता तुम्ही कसं मी ब्लश करते ते. ब्लश झाल्यानंतर आता वेळ आहे हायलायटरची. तर हायलाईट करण्यासाठी पण वेगळा ब्रश असतो. मेकअपमध्ये तर खूप ब्रशेस असतात. तर इथं मी नाकावरती सगळीकडे हायलाईटचे जिथं पॉईंट आहे तिथं हायलाईट करून घेते नोजवरती. नोज तर खूप इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर डोळ्याच्या म्हणजे आतमध्ये आतल्या भागामध्ये, त्याच्यानंतर जिथे तुम्ही ब्लश लावलं त्याच्यावरती हायलाईटचे पॉईंट असतात तिथे, त्याच्यानंतर फोरहेडवरती आणि चिक्सवरती. हायलायटर लावल्यामुळे तुमचा चेहरा जो आहे ना तो एकदम असा चमकतो आणि असं वेगळी शायनिंग येते चेहऱ्यावरती, नोज असं शार्प नोज दिसतं. त्याच्यामुळे हायलायटर हे तर खूप महत्त्वाचं आहे. तर आता इथे हायलायटर लावून झालेलं आहे माझं. आणि इथं
आता मी लावते मस्कारा. तर त्यासाठी मी इथे लॅश डबलिंगचा मस्कारा घेतलेला आहे. हा मस्कारा खूप चांगला आहे आणि खूप चांगली वॉल्यूम देतो आपल्या डोळ्यांच्या पापण्यांना. खाली पण तुम्ही मस्कारा लावा. आता मी लावते काजळ, जे की आहे शुगरचंच. हे पण खूप छान आहे, खूप डार्क आहे.
आणि तुम्ही बघा की मी सगळीकडे शुगरचं काजळ लावून घेते चांगल्या प्रकारे. आणि काजळ जे आहे ते मी डार्क करते. आता दुसऱ्या डोळ्याला सुद्धा मी लावून घेते काजळ. हे काजळ आहे ना खूप छान म्हणजे ब्लेंड व्हायला तर खूपच भारी आहे आणि पटकन असं पटकन लागलं जातं. काही काही काजळ असे असतात की ते पटकन लागतच नाहीत, खूप म्हणजे पिगमेंटेडच नसतात. <clears throat> आता काजळ लावून झालेलं आहे. तर आता टाईम आहे लिपस्टिक लावण्याचा. सगळं मेकअप झालेलं आहे, फक्त लास्टला लिपस्टिक बाकी आहे. तर इथं मी लिप लायनर घेतलं आहे इनसाईटचं. इनसाईटचं लिप लायनर आहे आणि त्याचा शेड आहे 06.
तर आधी मी लिप लायनर सगळीकडे लावून घेते ओठांना व्यवस्थित. लिप लायनरने खूप छान शेप येतो ओठांना. त्यानंतर आता मी इथे यूज करते इलची 18 शेड असलेली लिपस्टिक. ही लिक्विड लिपस्टिक आहे. व्यवस्थित लावून घेतली लिपस्टिक आणि फायनली माझा मेकअप पूर्ण झाला.